नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडूज येथे आज बैल मैदान आहे. त्याच्यानंतर बलकवडेवाडी मुळशी येथे सुद्धा भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे आणि कोरेगाव एम I D C येथे सुद्धा ओपनचं मैदान आहे. तर तिन्ही मैदानामध्ये आपल्याला टॉपचे नंदी दिसणार आहेत. चला तर बघूया काही टॉप नंदींचे गट. तर प्रथम आपण बघणार आहोत मुळशी बलकवडेवाडी मैदानात बावधनकरांचा लक्ष. एकूण तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक तीन तास क्रमांक चारवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक पाचवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. या गटात आपल्याला बावधनकरांचा लक्ष पळताना दिसेल. त्याच्यानंतर संघर्ष योद्धा शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा बुलेट आपला गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक पाचवरती किंवा गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक तीनवरती किंवा गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक नऊवरती अशा तीन चिठ्ठ्या निघाल्या. या गटात आपल्याला बुलेट पळताना दिसेल. त्याच्यानंतर पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आपला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक दोनवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक चारवरती. तर मित्रांनो, हे आहेत मुळशी बलकवडे मै बलकवडेवाडी मैदानातील काही टॉप नंद्यांचे गट. आत्ता आपण बघणार आहोत आदत बैल जे वडूजचं मैदान आहे त्या मैदानातील दोन टॉपचे गट बघणार आहोत. उर्मिलाताई यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक दोनमध्ये. या गटामध्ये त्यांचा कंदूरचा राजा किंवा जीवा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर विठ्ठल नानांच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या आहेत गट क्रमांक तीनमध्ये, गट क्रमांक तेरामध्ये आणि गट क्रमांक एकोणीसमध्ये. त्याच्यामुळे विठ्ठल नानांच्या दावणीतील नंदी आपला वडूज मैदानात पळताना दिसतील. त्याच्यानंतर आता आपण बघणार आहोत कोरेगावचं भव्य दिव्य एम I D सीचं म एम I D C मैदान आहे, कोरे Koregaon M I D C. तर या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक आठवरती. त्याच्यानंतर सुंदर बॉस निसर्ग गार्डन कात्रज या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचवरती. या गटात आपल्याला निसर्ग गार्डन कात्रज मांगड्या त्यांच्या धावणीतील सुंदर बॉस किंवा वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर दादा सरकार यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहावरती. या गटात आपल्याला चालू सीझनचा बादशाह सर्जा दहा किंवा पक्षा या दोन या दोन नंदींपैकी किंवा त्यांच्या दावणीतील मित्रांनो नंदी आपला या गटामध्ये दिसू शकतात. त्याच्यानंतर द्वारलीचा हरण्या पेडगाव हिंदकेसरी हरण्याच्या नावाने देखील गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातवरून चिठ्ठी आहे. तर या मैदानात आपला हरण्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मयूरशेठ धुमाल यांचा आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात? तर मित्रांनो एकूण तीन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये. तर मित्रांनो माझ्या माहितीनुसार गट क्रमांक पाचमध्येच आपला माहिती आहे बकासूर लवकर पळतो आणि सेमीसाठी आराम करतो. तर बकासूर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसेल आणि बकासूरचा सुद्धा मित्रांनो उद्या मोठा कमबॅक बघायला भेटेल. टॉप पायऱ्यात टॉप नियोजन असेल. तसेच मित्रांनो या तिन्ही मैदानातील सर्व नंदींना आपल्या चॅनलतर्फे, आपल्या सबस्क्रायबर तर्फे खूप खूप शुभेच्छा. अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.